नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बिना भाजणीची खमंग आणि खुसखुशीत कुरकुरीत अशी तांदळाच्या पिठीची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धी वाटी भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहेत. ह्या डाळ्या आधीच भाजलेल्या असतात, त्यामुळे या भाजण्याची गरज नाही. आता आपण या मिक्सरच्या भांड्यात घालूया. आता आपण ह्या डाळ्या छान बारीक अशा वाटून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी डाळ्या अगदी बारीक अशा वाटून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या डाळ्या एका चाळणीने चाळून घेऊया, जेणेकरून काही जाडसर कण असतील तर ते निघून जातील. मी पीठ चाळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता वरती जाडसर अशा कण्या राहिलेल्या आहेत. आता त्याच वाटीने एक वाटी तांदळाची पिठी घेतली. ही एक वाटी झाली. अर्धी वाटी, दीड वाटी आपण तांदळाची पिठी घेतलेली आहे. ही तांदळाची पिठी देखील आपण चाळणीने चाळून घेऊया, जेणेकरून चाळणीमध्ये जाडसर कण राहता वरती. इथे आपण दीड वाटी तांदळाची पिठी आणि अर्धी वाटी डाळ्या वाटून घेतलेल्या आहेत. आता यात आपण काही मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 2 मोठे चमचे पांढरी तीळ घेतलेली आहे, 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग. आता हे मसाले या पिठात घालून घेऊया. हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घेऊया. आता आपल्याला कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. तर इथे मी पाव वाटी तेलाचं अगदी कडकडीत मोहन तयार करून घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने म्हटलं तर कमीत कमी 4 ते 5 चमचे घ्यायचे. आता आपण हे मोहन या पिठात घालूया. सुरुवातीला तेल गरम असल्याने आपण चमच्याने असं मिक्स करून घेऊया. हाताला सोसवेल इतपत झाल्यावर आपण हाताने चांगलं छान मिक्स करून घेऊया. आता दोघी हातांनी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाच्या प्रत्येक कणाला आपलं तेलाचं मोहन लागलं गेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला पीठ असं चांगलं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे मी पीठ असं चांगलं चोळून घेतलेलं आहे. पीठ हातावर अशी मूठ दाबल्याने असा मुटका तयार झाला पाहिजे, जेणेकरून आपलं तेलाचं मोहन अगदी बरोबर झालेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी गरम करून घेऊया. पाणी गरम म्हणजे खूप उकळतं पाणी घ्यायचं नाही, अगदी हाताला चटका बसेल इतपत गरम पाणी घ्यायचं आहे. इथे मी ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, सुरुवातीला थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. आपल्याला घट्टसर असा गोळा मळायचा आहे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. या पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी इथे चकलीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. ज्या वाटीने मी पाणी घेतलेलं होतं तर त्या वाटीमधलं पाऊण भाग पाण्याचा उरलेला आहे. आता आपण हे पीठ 10 ते 15 मिनिटं झाकून आणि रेस्टसाठी ठेवून देऊया, जेणेकरून चकलीच्या पिठाला बाइंडिंग छान येईल. इथे आपल्या चकलीचं पीठ मुरून 15 मिनिटं झालेली आहे. पीठ छान असं मऊसूद झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण चकली बनवायचा साचा घेऊया. या साच्याला मी आतून थोडं तेल लावून घेते, जेणेकरून चकलीचं पीठ चिकटणार नाही. या पद्धतीने थोडंसं तेल लावून घेतलं की पीठ चिकटत नाही. तुमच्याकडे जो साचा असेल तो तुम्ही वापरू शकता. आता आपण पिठाचा छोटा गोळा घेऊया, हातावर चांगला चोळून घेऊया. आता हा साच्यात घालून असं प्रेस करून घेऊया, जेणेकरून चकली पिळताना आपली तुटणार नाही. आता आपण चकल्या पिळून घेऊया. इथे मी चकली बनवण्यासाठी रोजच्या वापरातली डिश घेतलेली आहे, जेणेकरून चकल्या एकसारख्या येतील. तुम्ही बघू शकता खूप छान अशी काटेदार आपली चकली तयार होते, कुठेही तुटत नाही. तुम्हाला जर चकली पिळायला थोडं जड जात असेल तर थोडं गरम पाण्यात हात घालून पीठ मळून घ्यायचं आहे. चकली पिळली गेली की शेवटचा भाग असा दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून चकली तेलात घातली की मोकळी होणार नाही. आता आपण दुसरी चकली बनवायला घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान आणि सहज अशा आपल्या चकल्या पिळल्या गेलेल्या आहेत. शेवटचा भाग असा प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्हाला परत एक चकली पिळून दाखवते. तुम्ही बघू शकता खूप छान अशा चकल्या तयार होत आहेत आणि खूप काटेदार अशी चकली तयार होते. या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा. शेवटचा भाग असा दाबून घेतला की तेलात चकली टाकल्यावर मोकळी होत नाही. याच पद्धतीने मी सर्व चकल्या पिळून घेते. इथे आपल्या चकल्या पिळून झालेल्या आहेत. आता आपण तळायला घेऊया. इथे आपलं तेल हलकंसं मध्यम गरम झालेलं आहे. तुम्हाला गरम तेलात चकली टाकायला हे होत असेल तर या पद्धतीने तुम्ही चकली टाकू शकता झाऱ्यावर घेऊन.
गॅस कमी ठेवायचा आहे. सुरुवातीला चकलीवर छान असे बुडबुडे येतील. चकली लगेच हलवायची नाही. चकलीचे बुडबुडे थोडे कमी झाले की मग चकली आपल्याला उलटवायची आहे. टायमाला दोनच चकल्या तळायला घालायच्या आहेत. गॅस मीडियमच ठेवायचा आहे. हाय फ्लेमवर चकली तळायची नाही, नाहीतर चकली आतून मऊ पडते, आतपर्यंत तळली जात नाही आणि कुरकुरीत होत नाही. इथे आपले चकलीचे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण चकली पलटी करून घेऊया. चकली उलटून आपल्याला एखाद मिनिटभर चांगली तळून घ्यायची आहे, जेणेकरून आतपर्यंत चकली छान तळली गेली पाहिजे आणि छान अशी कुरकुरीत झाली पाहिजे. इथे आपले चकलीचे बुडबुडे पूर्णपणे कमी झालेले आहेत. याचा अर्थ आपली चकली छान तळली गेलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान अशी चकली तयार झालेली आहे. अगदी काटेदार अशी चकली तयार झालेली आहे. याच पद्धतीने मी सर्व चकल्या तळून घेते. चकल्या आपल्याला कमी गॅसवरच तळायच्या आहेत, कुठेही मीडियम किंवा हाय फ्लेम करायची नाही, जेणेकरून आपली चकली आतपर्यंत तळली गेली पाहिजे. नाहीतर तुम्ही हाय फ्लेमवर चकली तळली तर ती आतून मऊ पडते आणि कुरकुरीत होत नाही. चकली तळल्या गेल्यानंतर अशी चाळणीत ठेवली की तिच्यातलं संपूर्ण तेल खाली निथरून जातं आणि आपली चकली संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहते. इथे आपली सर्व चकली बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली तयार झालेली आहे. तुम्हाला एक चकली मी तोडून दाखवते. आवाजावरून लक्षातच आलं असेल की खूप छान अशी कुरकुरीत तयार झालेली आहे आपली चकली. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा. अशा छान छान रेसिपीजसाठी मनीषा पाटील रेसिपीला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.